खारघरमधील भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या पाईपलाईन टाकण्याचे काम बंद करण्यासाठी शनिवारी आंदोलन केले. खारघरमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या मोरबे धरणापासून नवी मुंबईपर्यंत नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. मात्र या कामामुळे खारघर शहरात प्रवेश करताना नाल्याच्या प्रवाहात टाकल्यामुळे या परिसराचा विकास करता येत नसून नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. गेल्या 10 वर्षांपासून सिडको, 7 वर्षांपासून पनवेल महानगरपालिका तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतरही नवी मुंबई महानगरपालिकेने काम करण्यास असमर्थता दर्शवली आहे. त्यामुळे खारघर नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे जोपर्यंत सिडको, पनवेल महानगरपालिका तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांना नवी मुंबई महापालिकेकडून लेखी आश्वासन आणि कालमर्यादा मिळत नाही, तोपर्यंत कामाला तीव्र विरोध राहील, असा इशारा या आंदोलनावेळी देण्यात आला. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेला मोरबे धरणातून अतिरिक्त पाणी उपसण्याची परवानगी मिळाली आहे. नवीन पाईपलाईनच्या कामामध्ये जुन्या पाईपलाईनप्रमाणे खारघर शहरासाठी 15 MLD पाणी राखीव ठेवण्याची लेखी हमी मिळावी. पनवेल महापालिका त्याचे बाजार मूल भरण्यास तयार आहे. त्यामुळे खारघर शहरातून जाणाऱ्या पाईपलाईनमधून खारघर नागरिकांना पाण्याचा लाभ मिळावा, ही मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. या आंदोलनात भाजपचे रायगड जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, सचिव कीर्ती नवघरे, माजी नगरसेवक अभिमन्यू पाटील, नरेश ठाकूर, निलेश बाविस्कर, प्रभाग अध्यक्ष वासुदेव पाटील, युवा नेते अमर उपाध्याय, समीर कदम, ज्येष्ठ नेते किरण पाटील, सेक्टर प्रमुख केतन नवघरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी खारघरचे भाजपचे सर्व नगरसेवक नवी मुंबई महानगरपालिकेची पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. या कामाला विरोध करण्याकरता या ठिकाणी आम्ही सर्व नगरसेवक जमलेलो आहोत. आमचा विकासाला जरासुद्धा विरोध नाही आहे, परंतु नवी मुंबई महानगरपालिकेला पनवेल महानगरपालिका या ठिकाणी आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर व सिडको गेले 10 वर्ष या ठिकाणी पाठपुरावा करत आहे की कोपऱ्यात या ठिकाणी असलेली तुमची मोरबे धरणातनं आलेली पाईपलाईन जी आहे नवी मुंबईकरता ती खाली घेणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे जो नाल्याचं पात्र आहे ते पूर्ण ब्लॉक झालेलं आहे. परिस्थिती तिकडची एवढी बिघडलेली आहे की त्या तिकडच्या परिसरामध्ये त्यामुळे डेव्हलपमेंट करता येत नाही. आणि खारघरची हिरानंदानी ही एक एंट्री पॉईंट आहे, एक्झिट पॉईंट आहे. त्या पद्धतीने कोपरा हा दुसरा एंट्री आणि एक्झिट पॉईंट आहे, तो पूर्णपणे डिस्टर्ब झालेला आहे गेली 10 वर्ष. महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका याकरता वेळोवेळी पाठपुरावा करते, परंतु नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी याला कुठेही रिस्पॉन्स देत नाही आहेत. आजपर्यंत 3 आयुक्त बदललेत. आयुक्त साहेबांकडे आमच्या आयुक्त साहेबांनी, पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी यासाठी नेहमी पाठपुरावा केला, त्यालासुद्धा या ठिकाणी रिस्पॉन्स दिला जात नाही आहे नवी मुंबई महानगरपालिकेकडनं. त्यामुळे आज खारघरच्या नगरसेवकांनी निर्णय घेतला की नवी मुंबई महानगरपालिकेला त्यांचं काम करू द्यायचं नाही, त्यांनी आमच्या समस्या सोडवून देण्याचं लेखी आश्वासन आम्हाला द्यावं, त्यानंतर त्यांनी त्यांचं काम करावं. या व्यतिरिक्त जी जुनी पाईपलाईन होती त्याच्यामध्ये जसं आमच्या शहराकरता रिझर्वेशन होतं 15 MLD पाण्याचं, तसंच रिझर्वेशन आता ही जी एक्स्ट्रा पाईपलाईन टाकलेली आहे 1200 डायमीटरची, यामध्ये सुद्धा आम्हाला 15 MLDचं रिझर्वेशन पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये आमच्या शहराला जेव्हा जेव्हा पाणी लागेल त्यावेळेला आम्हाला हे पाणी उपलब्ध होईल. कारण मोरबे डॅम हे रायगड जिल्ह्यामध्ये धरण आहे, आमची पनवेल महानगरपालिका ही रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे आमचा या पाण्यावरती, पिण्याच्या पाण्यावरती आमचा पूर्ण अधिकार आहे आणि हा अधिकार मिळवण्याकरता आम्ही खारघरच्या सर्व नगरसेवकांनी हे काम बंद करण्याचं ठरवलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला नवी मुंबई महानगरपालिका लिखित आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही हे काम चालू होऊ देणार नाही आहे. भले याकरता आमच्यावरती गुन्हा दाखल झाला तरी चालेल, परंतु नवी मुंबई महानगरपालिकेने असा दुजाभाव करणे योग्य नाही आहे.